नमस्कार, मी डॉक्टर नागेश वाघमारे. मी सन दोन हजार वीस पासून अ, चिंचनाका चिपळूण साने गुरुजी उद्यानच्या शेजारी अ, विठाई हॉस्पिटल म्हणून हाडाचं माझा दवाखाना आहे, अ, जिथे मी अ, सर्व हाडांच्या अ, बाबतीतल्या ज्या समस्या आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न माझा गेले पाच वर्षापासून आहे. येथे माझ्या ग्रामीण भागातून येणाऱ्या पेशंटची संख्या जास्त आहे. हाडाचे फ्रॅक्चर ज्या वेळेला होतात ते जोडण्याचं काम हे माझं प्राथमिक काम आहे. त्यासोबतच मी अ, मणक्याचे ऑपरेशन, गुडघाबदलीचे ऑपरेशन्स, खुबा बदलीचे ऑपरेशन्स असे मोठे मोठे मेजर ऑपरेशन्स देखील चिपळूण सारख्या ठिकाणी अ, केलेले आहेत व ते यशस्वीरित्या झालेले आहेत. माझ्याकडे फिजिओथेरपीचं सेंटर देखील अ, अत्याधुनिक अ, स्वरूपात आहे, ज्यामध्ये दररोज अंदाजे वीस ते पंचवीस पेशंटची फिजिओथेरपीसाठी येतात आणि फिजिओथेरपीने ते दुरुस्त ज्या वेळेला होतात त्यावेळेला त्यांना औषधांची जास्त गरज पडत नाही. अ, माझा भर हा अ, कमीत कमी औषधं वापरून जास्तीत जास्त व्यायामाच्या अ, मार्गाने कसा पेशंटचा त्रास कमी क- करण्यात येईल यावर माझा जास्तीत जास्त भर असतो. अ, तसेच अ, काही फ्रॅक्चर्स असतात तिथे अ, अनावश्यक ऑपरेशन सांगितले जातात, तेही टाळण्याचा माझा प्रयत्न हा प्राथमिक असतो. आता सध्या माझं तरी अ, या जागेत हॉस्पिटल आहे. अ, याला वाढ करण्यासाठी मी इथे डेंटलचे डिपार्टमेंट उघडत आहे ग्राउंड फ्लोअरला, जिथे अ, हाडाचे ज्यावेळेला ऍक्सिडेंट होतात ऍक्सिडेंट होतात त्यावेळेला फक्त हाडं मोडली जात नाही, तर अ, चेहऱ्याला अ, इजा होऊन दात पडणे, दात वाकडे होणे, अर्धा अ, दात ढिले होणे अशा पद्धतीच्या समस्या देखील होतात आणि त्यासाठी मग पेशंटला बाहेरून डॉक्टर बोलवून किंवा मग त्या तेवढ्या कारणासाठी बाहेर पाठवावं लागतं. अ, सोबतच त्याला हाडाचं फ्रॅक्चर पण झालेलं असतं. अ, ह्या दोन्ही गोष्टी एकाच वेळेला ट्रीटमेंट देण्यासाठी डेंटलचं डिपार्टमेंट मी इथं चालू करण्याचा माझा प्रयत्न आहे. इथल्या लोकलचे एक नामांकित डॉक्टर आहेत, ज्यांचं नाव मी नंतर सांगेल, अ, ते त्यांच्या असोसिएशनला मी येथे डेंटल आणि ऑर्थो असं मिळून एक सेंटर उभं करण्याचा माझा प्रयत्न आहे, जेणेकरून अ, दाताच्या ज्या मेजर सर्जरी आहेत, दाताचे व्यंग आहेत किंवा ऍक्सिडेंट नंतर झालेले जे व्यंग आहेत तेही सोडवण्याचा माझा प्रयत्न आहे. आज जर आपण बघितलं तर संधिवाताचं प्रमाण हे अंदाजे पाच टक्क्यापर्यंत अ, जनतेमध्ये संधिवाताचं प्रमाण आपल्याला सापडून येतं. संधिवातातही जवळ जवळपास सात प्रकारचे संधिवात आपल्याला बघायला मिळतात. त्यातले प्रामुख्याने दोन ते तीन प्रकार आहेत जे कोकणामध्ये कोकणातलं वातावरण म्हणा किंवा आहार पद्धती म्हणा याच्यामुळे युरिक ऍसिडचं प्रमाण वाढून जो गाऊट नावाचा जो संधिवाताचा प्रकार हा जास्त प्रमाणात आपल्याला आढळून येतो, तो सुद्धा यशस्वीरित्या कसा आपल्याला खाण्यापिण्यातले बदल करून किंवा आपल्या जीवनशैलीतले बदल करून तो कसा आपल्याला टाळता येईल याबद्दलचं देखील मार्गदर्शन माझ्याकडे केलं जातं. हाडांच्या व्याधीबद्दल जर आपण बोलायचं झालं तर हाडांच्या दुखण्यामध्ये जर आपण बघितलं तर ऐंशी टक्के पेशंट हे जवळपास गुडघा आणि मणका ह्या दोन विषयाचे असतात. आणि गुडघा आणि मणका हे खराब होण्यामागची कारण ग्रामीण भागामध्ये जी कामं करण्याच्या चुकीच्या पद्धती असतात, वाकून कामं केली जातात, मांडी घालून बसून कामं केली जातात आणि व्यायामाचा अभाव हा असतो. तर अशी जे पेशंट आहेत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, जे हाडाचे पे मणक्याचे किंवा गुडघ्याचे पेशंट असतात ते असे आठ पंधरा दिवसाचे पेशंट नसतात, ते महिन्यानुमहिन्यांनी वर्षानुवर्ष आपल्या लोकल फॅमिली डॉक्टरकडे जाऊन इंजेक्शन गोळ्या इंजेक्शन गोळ्या हे सतत घेत असतात आणि त्यावर ते अवलंबून झालेले आहे. तर अशा पेशंटना जर औषध गोळ्यांचा कमीत कमी वापर करून फिजिओथेरपीच्या व्यायामाच्या वापर करून जर आपण दुखणं दुरुस्त करायचं असेल तर आमचं हॉस्पिटल कधीही इथे सज्ज आहे. माझ्याकडे दोन फिजिओथेरपीचे डॉक्टर सध्या कार्यरत आहेत, जेणेकरून प्रत्येक पेशंटला पूर्ण वेळ दिला जातो फिजिओथेरपीसाठी. आणि ह्या सगळ्या सुविधांचा जर आपल्याला वापर करून घ्यायचा असेल तर नक्कीच चोवीस तास माझा दवाखाना आपल्यासाठी खुला आहे. धन्यवाद.